थायरॉईडच्या मेडिसिनचे बरेच साईड इफेक्ट्स असतात, पण म्हणून ते लगेच बंद करायचे नसतात किंवा स्किप करायचे नसतात. हे इथं सांगण्याचं कारण नक्कीच दिवाळी आली आहे आणि दिवाळीमध्ये घरी पाहुणे रावळे आहेत, सुट्ट्या आहेत किंवा आपण प्रवासासाठी कुठे बाहेर जातो आहोत, या कंडिशन्समध्ये सुद्धा तुमच्या थायरॉईडच्या मेडिसिनचे डोस स्किप करू नका. In case once in a while कधी एखाद दुसरा डोस स्किप झाला तरीही लगेचच दुसऱ्या दिवशीपासून तो सुरू करा. तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये असाल तरीही तुमचे मेडिसिन्स हे कॅरी करा, कारण जेव्हा तुम्ही हे मेडिसिन स्किप करणार असता थायरॉईड लेवल्सवरती त्याचा इम्पॅक्ट नक्कीच दिसणार असतो. त्यामुळे ते कुठेही स्किप करायचे नाही आहेत, आपल्याला ते स्लोली टेपर ऑफ करायचे असतात योग्य पद्धतीच्या सिस्टीममध्ये येऊन किंवा योग्य पद्धतीचा मार्ग अवलंबून. पण म्हणून ह्या गोळ्या जेव्हा स्किप होत आहेत थोडंसं लक्ष द्या. सणावारामध्ये सुद्धा स्वतःकडे लक्ष देणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे ही दिवाळी आपल्या सगळ्यांना आनंदाची जावो यासाठी आपल्या स्वतःकडं, आपल्या मेडिकेशनकडं आणि आपल्या रेग्युलर लाईफस्टाईलकडं नक्कीच लक्ष द्या. Thank you. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.